गायमाता यांनी सर्व स्त्रियांना कोणता शाप दिला होता? गायमातेला एक भाकरी खाऊ घातल्याने कोणते फळ मिळते? आणि शेवटी गायमातेला एक भाकरी अर्पण केल्याने कोणते पाप नष्ट होते? या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आपल्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ज्या गाई मातेची पूजा, आराधना आणि सेवा केल्याने अगदी गरीबातला गरीब माणूसही श्रीमंत होऊ शकतो. विधीपूर्वक गायमातेची पूजा केल्यास सर्व मनोकामना त्वरित पूर्ण होत राहत. गायमातेच्या संपूर्ण शरीरात कोट्यावधी देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे गायमातेची पूजा केल्याने आपल्याला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद एकाच वेळी प्राप्त होतात. आजच्या या कथेत तुम्हाला सांगणार आहोत की गायमातेला एक भाकरी खाऊ घातल्याने कोणते फळ मिळते, गायमातेचा तो कोणता अवयव आहे की ज्याला फक्त स्पर्श केल्याने माणसाचे सर्व दुःख व वेदना दूर होतात, जो व्यक्ती गायीला त्रास देतो, मारहाण करतो, त्याला कोणती शिक्षा भोगावी लागते आणि कोणत्या कारणामुळे गायमाता क्रोधित होऊन सर्व स्त्रियांना शाप देऊन गेली, असा शाप ज्याचा परिणाम स्त्रिया आजही भोगत आहेत. तर अधिक न वेळ घालवता आपण कथेला सुरुवात करूया. एकदा भगवान भोलेनाथ कैलास पर्वतावर विराजमान होते. तेवढ्यात देवर्षी नारद नारायण नारायण असा जप करत त्यांच्याजवळ येऊन थांबतात व भगवान शिवांना प्रणाम करतात. तेव्हा भगवान शिव देवर्षी नारदांना विचारतात, हे नारदजी, तुम्ही अचानक इथे कोणत्या प्रयोजनाने आला आहात? त्यावर देवर्षी नारद म्हणतात, हे जगताचे करते धरते, आपण तर त्रिकालदर्शी आहात. माझ्या येण्यामागचे कारण तुम्हाला आधीच माहीत आहे, तरीसुद्धा आपण मला हा प्रश्न विचारत आहात. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवर्षी नारदजी, आम्ही तुमची दुविधा समजतो. तुम्ही निश्चितपणे तुमचे प्रश्न विचारा, आम्ही नक्कीच तुम्हाला योग्य उत्तर देऊ. तेव्हा देवर्षी नारद भगवान शिवांना नम्रतेने विचारले, हे महादेव, गोमातेला रोटी खाऊ घालण्याचे, तिची सेवा व पूजा करण्याचे महत्त्व काय आहे? यामुळे कोणते पुण्यफल प्राप्त होते? गायीच्या कोणत्या अंगाच्या स्पर्शाने मनुष्याची दुःखे दूर होतात? तसेच गायीवर अत्याचार करणाऱ्यांना कोणता दंड भोगावा लागतो? आणि कलियुगात स्त्रियांना भोगावा लागणारा तो कोणता शाप आहे? हे प्रश्न ऐकून भगवान शिव प्रसन्न झाले. ते म्हणाले, नारदा, तुझे हे प्रश्न अत्यंत कल्याणकारी, धर्मवर्धक आणि लोकांच्या जीवनाला योग्य दिशा देणारे आहेत. यांची उत्तरे देण्यापूर्वी मी तुला एक ज्ञानवर्धक कथा सांगतो. ती कथा समजली की गोसेवेचे रहस्य आपोआपच उलगडेल.
शिवजी सांगू लागले, चंदनपूर नगरीत मनोहर नावाचा एक अत्यंत धनवान, सदाचारी व ईश्वरभक्त शेठ राहत होता. धन, वैभव, मान सन्मान याची त्याच्याकडे काहीही कमतरता नव्हती. धर्मकर्म, दानधर्म, अतिथी सेवा यात तो नेहमी पुढे असे. त्याचे घर सर्व सुखांनी भरलेले होते, परंतु एक मोठी उणीव त्याच्या मनाला सतत बोचत होती. त्याला संतान सुख नव्हते. संतान नसल्यामुळे शेठ मनोहर आणि त्याची पत्नी अंतर्मुख दुःखात होरपळत होते. अनेक वैद्य, हकीम, तांत्रिक यांची दारे त्यांनी ठोठावली. अनेक उपाय, व्रत वैकल्ये केली, पण अपेक्षित मात्र मिळाले नाही. कालांतराने मनोहरचे मन अधिकच खिन्न झाले. तो जाणू लागला की मानवी जीवनात केवळ सुखच नसते, सुखासोबत दुःखही येतेच. धन व ऐश्वर असूनही जीवन अपूर्ण वाटू लागले. याच वेदनेतून त्याच्या मनात वैराग्याची आणि श्रद्धेची ज्योत प्रज्वलित झाली. त्याने आत्मपरीक्षण केले आणि ईश्वराला शरण जाण्याचा निश्चय केला. पुढे त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांमधून गोसेवेचे महत्त्व, गोमातेची महिमा आणि श्रद्धेचे अद्भुत फल प्रगट होऊ लागले. एक दिवस मनोहर नावाचा एक शेठ आपल्या काही कामानिमित्त एका नगराकडे जात होता. मार्गात त्याला एक तपस्वी महात्मा साधनेत लीन झालेले दिसले. मनोहर तेथे थांबला आणि काही काळ शांतपणे बसून राहिला. काही वेळानंतर त्या तपस्वी महात्म्यांनी डोळे उघडले. तेव्हा मनोहर शेठ नम्रपणे म्हणाला, हे विप्रदेव, माझे जीवन अत्यंत दुःखाने भरलेले आहे. कृपया मला या कष्टातून मुक्ती द्या. महात्मा म्हणाले, हे मानव, तुला कसले दुःख असू शकते? तू तर अत्यंत धनवान दिसतोस. तुला काही अभाव असावा असे वाटत नाही. तेव्हा मनोहर मोठ्या दुःखी स्वरात म्हणाला, हे त्रिकालदर्शी महात्मा, माझ्या जीवनातील एकमेव दुःख हेच आहे की माझ्या विवाहाला अनेक वर्ष झाली आहेत, तरीही मला अजून संतान सुख प्राप्त झालेली नाही. कृपया मला सांगा की मला संतान का होत नाही आणि त्यासाठी कोणता उपाय करावा? हे ऐकून महात्म्यांनी आपल्या अंतशक्तीने मनोहरच्या जीवनातील सर्व घटना पाहिल्या. ते क्रोधाने म्हणाले, अरे मूर्ख मानवा, तू एक घोर पाप केले आहेस. तुला आठवते का, जेव्हा तू एका नगराकडे जात होतास तेव्हा रस्त्याच्या कडेला एका वृक्षाजवळ एक गाय आपल्या बछड्यासह भूक प्यासेने तडफडत होती. त्यावेळी तू ना त्या गायीला अन्न the less ना तिला नमस्कार केला. त्या दिवशी त्या गायीने तुझ्याकडे मदतीची याचना केली होती, पण तू तिची आर्त पुकार ऐकूनही दुर्लक्ष केलेस. तुझ्या याच उद्धटपणामुळे त्या तुला संतान न होण्याचा शाप दिला होता. हे मानव, जो कोणी गाई मातांना दुःखात पाहूनही त्यांची मदत करत नाही त्याला घोर पाप लागते. भगवान नारदांना सांगतात, हे देवर्षी नारद, अशा प्रकारे त्या तपस्वी महात्म्यांनी मनोहर नावाच्या शेठला त्याच्या पापाची जाणीव करून दिली. हे ऐकून तो शेठ रडत म्हणतो, हे राम, माझ्याकडून इतके मोठे पाप कसे घडले? मला स्वतःचीच घृणा वाटत आहे. माझ्यामुळे ते गाय आणि तिच्या वासराला इतके दुःख सहन करावे लागले.
यानंतर मनोहर नावाचा सेठ त्या महात्म्यांना म्हणतो, हे गुरुदेव, मी माझ्या या पापाचे प्रायश्चित्त करू इच्छितो. मला माहीत आहे की माझा अपराध क्षमेक्ष पात्र नाही, तरीही मला माझ्या या उद्धटपणाचे प्रायश्चित्त करायचे आहे. कृपया मला असा काही उपाय सांगा ज्यामुळे मला माझ्या पापातून मुक्ती मिळू शकेल. तेव्हा ते महात्मा मनोहरला म्हणाले, हे मनोहर, तू दुःखी होऊ नकोस. याचा उपाय असा आहे की तू माझ्या आश्रमाजवळ राहणाऱ्या कालिंदी नावाच्या गायीची मनोभावे सेवा कर, तिची पूजा कर, ती तुला नक्कीच पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद देईन. यानंतर ते महात्मा मनोहरला एका मंत्राचा जप करण्यास सांगतात आणि म्हणतात, तू या मंत्राचा श्रद्धेने जप कर. जर पहिल्याच वेळी मंत्र जप करताना ती कालिंदी नावाची गाय तुझ्याकडे आली तर तुला नक्कीच पुत्रप्राप्ती होईल. आणि ती गाय कोणत्याही कारणामुळे तुझ्याजवळ येत नसेल तर समजून घे की पृथ्वीवर सर्व गोमाता तुझ्यावर रुष्ट झाल्या आहेत. हे ऐकताच तो सेठ त्या मंत्राचा जप करू लागतो. मंत्राचा पहिल्यांदाच जप करताच कालिंदी नावाची गाय त्या आश्रमात मनोहर नावाच्या शेठजवळ आपोआप चालत येते. गाय येताना पाहून ते महात्माजी म्हणाले, हे धनशेठा, पहा, फक्त एकदाच मंत्र जप केल्याने ही कालिंदी नावाची गाय स्वतः चालत तुझ्याजवळ आली आहे. तू खरोखरच फार भाग्यवान आहेस. ही गाय नक्कीच तुझे सर्व दुःख दूर करील. तू या कालिंदी गायीला जंगलात चरण्यास घेऊन जा, तिची मनोभावे सेवा कर, जंगलातील हिंस प्राण्यापासून तिचे रक्षण कर. तसेच तुझ्या पत्नीला सांग की तिनेही या कालिंदी गायीची सेवा करावी, तिची पूजा अर्चा करावी. ती प्रसन्न झाल्यावर तुला संतान प्राप्तीचा आशीर्वाद देईल. हे ऐकून गोपाल नावाचा सेठ त्या महात्म्यांना प्रणाम करतो आणि कालिंदी नावाच्या त्या गायीला आपल्या घरी घेऊन जातो. घरी जाऊन तो आपल्या पत्नीला म्हणतो, हे भाग्यवती, आपल्याला संतान प्राप्तीसाठी ही कालिंदी गायीची मनापासून सेवा करायची आहे. भगवान शिव देवर्षी नारदांना सांगतात की दुसऱ्या दिवशी सकाळ होताच मनोहर शेठची पत्नी त्या गायीची पूजा करते, तिला काही भाकऱ्या खाऊ घालते. त्यानंतर मनोहर शेठ त्या गायीला चरण्यासाठी जंगलात घेऊन जातो आणि त्या वनात पोहोचल्यावर तो शेठ त्या गायीला हिरवीगार ताजी गवत खाऊ घालतो. जेव्हा कालिंदी नावाची ती गाय एखाद्या झाडाखाली विश्रांतीसाठी बसते तेव्हा तो शेठही तिच्याजवळ बसून विश्रांती घेतो. त्यानंतर मनोहर नावाचा तो शेठ गायीच्या अंगावर बसलेल्या डास माशांना हाकलू लागतो. अशा प्रकारे गायीची सेवा करत असताना संध्याकाळ होते आणि मनोहर त्या गायीला घेऊन घरी येतो. घरी पोहोचताच ती गाय आपल्या खुरांनी धूळ उडवते आणि त्या धुळीमुळे मनोहरचे शरीर पवित्र होते व त्याचे सर्व पाप नष्ट होते. त्यानंतर मनोहरची पत्नी विधिपूर्वक त्या गायीची पूजा आराधना करते आणि तिच्या चरणी अनेकदा मस्तक झुकवते. मग ती कालिंदी नावाच्या गायीची प्रदक्षिणा घालते आणि हात जोडून तिच्यासमोर उभी राहते. ती गाय मनोहरच्या पत्नीची पूजा स्वीकारते आणि तिच्यावर कृपादृष्टी टाकून तिचे सर्व दोष नष्ट करते. गायीची दृष्टी पडताच शेठची पत्नी पूर्णपणे पवित्र होते.
अशा प्रकारे मनोहर शेठ कालिंदी नावच्या गायीची सेवा करत असताना 28 दिवस निघून जातात. 29व्या दिवशी मनोहर त्या गायीला घेऊन पुन्हा वनात जातो. वनात पोहोचल्यावर ती गाय वनाच्या मध्यभागी जाते, जिथे अनेक झाडे झुडपे आणि उंच उंच गवत असते. तिथे ती गाय एका झुडपामागे लपून शांतपणे गवत चरू लागते. इतक्यात मागून एक सिंह येतो आणि कालिंदी नावाच्या त्या गायीला बलपूर्वक झडप घालून पकडतो. सिंह येत असल्याची चाहूल सुद्धा मनोहरला लागत नाही. सिंहाने घट्ट पकडल्यामुळे कालिंदी गाय वेदनेने कळवळून मोठ्याने ओरडू लागते, हे सेठ माझे रक्षण करा, शेठ माझे रक्षण करा. जशी मनोहरला गायीचा आवाज ऐकू येतो तसाच तो धावत त्या गायीपाशी पोहोचतो. तेव्हा तो पाहतो की एका भयानक सिंहाने कालिंदी नावाच्या गायीला बलपूर्वक पकडले आहे. त्यामुळे त्या गायीच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत असतात. हे दृश्य पाहून मनोहर फारच दुःखी होतो आणि एका हातात काठी उचलतो. भगवान शिव देवर्षी नारदांना सांगतात, जेव्हा मनोहर काठी उचलतो तेव्हा तो त्या सिंहाकडे पाहत नसतो, पण ज्या क्षणी तो सिंहाकडे पाहतो त्या सिंहाची दृष्टी पडताच गोपालचे संपूर्ण शरीर थरथर कापू लागते आणि त्याची सारी शक्ती क्षीण होते. तेव्हा तो सिंह मनोहरला मोठ्या आवाजात म्हणतो, हे धनेश, माझ्यावर प्रहार करणे तुझ्या आवाक्याबाहेर आहे, कारण भगवान शिव माझ्या पाठीवर पाय ठेवून नंदीवर बसतात, म्हणून मला मारण्याचा प्रयत्न करू नकोस आणि येथून परत जा. कदाचित ईश्वरानेच ही गाय मला भोजन म्हणून अर्पण केली असावी, त्यामुळे मला त्रास देऊ नकोस. तू आपला जीव वाचव आणि ताबडतोब येथून निघून जा. त्यानंतर मनोहर त्या सिंहाला म्हणतो, हे मेघराज, कृपया तुम्ही या गायीला मारू नका. ही गाय मला एका महान तपस्वी महात्म्याने मला माझे सर्व मनोरथ पूर्ण करण्यासाठी दिली आहे. कृपया तिची हत्या करू नका, कारण तिची हत्या केल्यास तुम्हाला महापाप लागेल. तिचे एक छोटे वासरूही आहे जे घरी तिची वाट पाहत आहे. त्या महात्म्यांनी मला या गायीचे रक्षण व सेवा करण्याची आज्ञा दिली आहे. मी तिला मरू देऊ इथून जाऊ शकत नाही. तुम्ही भगवान शिवांची सेवक आहात, म्हणून तुमच्या हातून या गायीला सोडवणे माझ्यासाठी अशक्य आहे. म्हणूनच हे मृगराज, मी तुमच्याकडे विनंती करतो की कृपया या गायीला सोडून द्या. त्याच्या बदल्यात मी स्वतःला माझे संपूर्ण शरीर तुम्हाला अर्पण करीत आहे. तुम्ही मला खाऊन आपली भूक भागवा. यामुळे त्या महात्म्याची आज्ञाही पूर्ण होईल, माझ्या हातून गायीचे रक्षणही होईल आणि गाई मातेच्या रक्षणासाठी प्राणत्याग केल्याने मलाही स्वर्गप्राप्ती होईल. इतके बोलून मनोहर त्या सिंहासमोर हात जोडून डोळे मिटून बसतो. तेवढ्यात अचानक गोपालच्या कानामध्ये एक दिव्य स्वर ऐकू येतो, हे पुत्रा उठ, तुझ्या सेवेने मी अत्यंत प्रसन्न आहे. हे ऐकता उभा राहतो. तो पाहतो तर त्याच्या समोर तीच गाय उभी आहे. मनात तो विचार करू लागतो, ज्याने तुला बलपूर्वक पकडले होते तो सिंह कुठेच दिसत.
नाही. भगवान शिव देवर्षी नारदांना सांगतात तेव्हा कालिंदी नावाची ती गाय मनोहरला म्हणते, हे पुत्रा, मीच माझ्या मायेमुळे सिंहाचे रूप धारण केले होते. मी तुझी परीक्षा घ्यायची होती. संकटाच्या वेळी तू स्वतः वाचवतोस की माझे प्राण वाचवतोस हे मला पाहायचे होते. मी हे कसे केले हे यमराजांनाही माहीत नाही, पण तू माझ्या परीक्षेत यशस्वी झाला. माझ्या प्राणांच्या रक्षणासाठी तू स्वतःचे प्राण संकटात घालायला तयार झालास. म्हणूनच मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे. आता तू माझ्याकडे वरदान माग. तुला कोणते वरदान हवे ते सांग. मी नक्कीच तुझी मनोकामना पूर्ण करीन. तेव्हा मनोहर नावाचा सेठ म्हणाला, हे गोमाता, माझी एकच मनोकामना आहे की कृपया मला संतान प्राप्तीचे सुख प्रदान करा. तेव्हा कालिंदी नावाच्या गोमातेने म्हटले, हे पुत्रा, तू पानांच्या दोहण्यात माझे दूध घे आणि ते आपल्या पत्नी समवेत प्राशन कर. त्यामुळे तुला धर्माचे पालन करणारी सद्गुणी संतान प्राप्ती होईल. हे ऐकून मनोहर सेठ म्हणाला, हे गोमाता, तुमची मधुर वचने ऐकून मी अत्यंत आनंदित झालो आहे. आता कृपया तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी चला. मी तुमची पूजा करून तुम्हाला भोजन अर्पण करीन आणि सर्व विधी पूर्ण करून तुमच्या अमृततुल्य दुग्धाचे पान करीन. यानंतर मनोहर शेठ त्या मातेला आपल्या घरी घेऊन गेला. घरी पोहोचताच त्याची पत्नी पुढे येऊन त्या गोमातेची पूजा अर्चा करू लागली. तेव्हा कालिंदी गोमातेने मनोहरच्या पत्नीला म्हटले, हे पुत्री, तू माझ्या पाठीला स्पर्श कर. यामुळे तुला अत्यंत गुणवान व धर्माचे पालन करणारी संतान प्राप्ती होईल. मग मनोहरच्या पत्नीने गोमातेच्या पाठीला स्पर्श केला. मनोहर आणि त्याची पत्नी गोमातेची विधीपूर्वक पूजा अर्चा केली आणि तिच्या अमृत समान दुग्धाला प्रसाद म्हणून ग्रहण केले. तेव्हा देवर्षी नारद म्हणाले, हे प्रभो, आपण अजून माझ्या प्रश्नाचे उत्तर दिलेले नाही. गोमातेने समस्त स्त्रियांना असा कोणता शाप दिला ज्याचे फळ आजही स्त्रियांना भोगावे लागत आहे? देवर्षी नारदांचे शब्द ऐकून भगवान शिव म्हणाले, हे देवर्षी नारद, या प्रश्नाचे उत्तर समजून घ्यायचे असेल तर तुला अजून एक ज्ञानवर्धक कथा ऐकावी लागेल. तेव्हा नारद म्हणाले, हे प्रभू, आपण ती कथा सांगण्यास सुरुवात करा. मी ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण लक्ष देऊन ऐकण्याचे वचन देतो. पूर्वीची गोष्ट आहे, एका नगरात गजानन नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याने आपल्या घरी एक गाय पाळलेली होती. ती गाय दररोज भरपूर दूध देत असे. त्या दुधाची विक्री करून गजानन आपली उपजीविका चालवत होता. गाईचे दूध अत्यंत उत्तम असल्यामुळे त्याला चांगला नफा देखील होत होता. म्हणूनच तो दररोज त्या गाईला रानात चरायला नेई आणि संध्याकाळ होण्यापूर्वी घरी परत येत असे. अनेक दिवस सुखाने गेले, परंतु एके दिवशी असे झाले की ती गाय अचानक दूध देणे बंद करते.
यामुळे त्याला मोठ्या नुकसानाला सामोरे जावे लागले. एका संध्याकाळी गायीमुळे त्रस्त होऊन गजानन तिला घराबाहेर हाकलून देतो. जेव्हा ती गाय पुन्हा घरात येण्याचा प्रयत्न करू लागली तेव्हा गजाननाने तिला काठ्यांनी मारहाण केली. त्यामुळे ती गाय अत्यंत दुःखी झाली. तिला आपल्या मालकाला सोडायचे नव्हते, पण मालकालाच तिला घरात ठेवायचे नव्हते. अखेर त्या अपमानाने आणि वेदनेने त्रस्त होऊन ती गाय त्याच्या घरात येणे बंद करते आणि वनात जाऊन राहू लागते. त्या वनात चारही बाजूंनी हिरवीगार गवत होती. ते गवत खाऊन ती गाय आपले पोट भरत असे आणि एखाद्या झाडाखाली बसून रात्र काढत असे. असे अनेक महिने निघून गेली. परंतु एक दिवस ती गाय गर्भवती झाली आणि तिच्या जीवनात मोठ्या अडचणी येऊ लागल्या. तरीसुद्धा ती सर्व दुःख सहन करत आपले जीवन कसंबसं चालवत होती. त्या वनात जवळच एक नगर होते. त्या नगरात एक शेतकरी राहत होता. त्याची पत्नी स्वभावानं अत्यंत लोभी होती. तिच्या या लोभामुळे तो शेतकरी नेहमी त्रस्त राहत होता. मित्रांनो, भगवान शिव देवर्षी नारदांना सांगतात, हे देवर्षी नारद, जेव्हा त्या गायीचे गर्भाचे 9 महिने पूर्ण झाले तेव्हा तिला अचानक तीव्र वेदना सुरू झाल्या. त्या गायीच्या वेदना ती सहन करू शकत नव्हती. तरीही कसेतरी धैर्याने तिने त्या सहन केल्या आणि एक सुंदर बछड्याला जन्म दिला. परंतु बछडा फारच मळलेला होता, कारण चुकून त्या गायीने त्याला चिखलातच जन्म दिला होता. हिंस्र प्राण्यापासून बछड्याचे रक्षण करण्यासाठी ती गाय आपल्या पाठीवर उचलण्याचा प्रयत्न करू लागली, पण वारंवार अपयशी ठरत होती. त्यामुळे ती गाय फार दुःखी झाली. तेवढ्यात अचानक त्या शेतकऱ्याची पत्नी काही कामानिमित्त त्या वनात आली होती. तिने पाहिले की एका गायीने नुकताच बछड्याला जन्म दिला आहे आणि आसपास कोणीही नाही. हे दृश्य पाहताच तिच्या मनात लोभ जागा झाला आणि ती स्त्री मनात विचार करू लागली, चला ही गाय मी माझ्या घरी घेऊन जाईल, ही मला भरपूर दूध देईल आणि त्यातून मी खूप धन जमा करीन. असा विचार करत जशी ती स्त्री त्या गायीच्या दिशेने पुढे जाऊ लागते, तितक्यात गायीने पाहिले की एक सुंदर स्त्री वेगाने तिच्याकडे येत आहे. तेव्हा ती गाय त्या शेतकऱ्याच्या पत्नीला म्हणाली, हे स्त्री, कृपया माझ्या या बाळाला माझ्या पाठीवर ठेवशील का? हे अजून खूपच लहान आहे आणि 9 महिन्यानंतर चालायला लागेल. त्या गायीला हे माहीत नव्हते की तिचे वासरू जन्मताच चालायला लागते. त्या काही माणसांची मुलेही जन्मताच चालत असत, हेही तिला माहीत नव्हते. गायीचे हे बोलणे ऐकून शेतकऱ्याच्या पत्नीला हसू आले. ती हसत गायीला म्हणाली, अरे मूर्ख गाई, मी तुझ्या बाळाला तुझ्या पाठीवर का ठेवू? जरा पहा, तुझे बाळ हे किती मळलेले आहे, त्याच्यावर माती चिखल लागलेला आहे. मी ते तुझ्या पाठीवर ठेवलं तर माझी एवढी सुंदर साडी मळून जाईल. हे ऐकून गाय क्रोधित झाली आणि त्या शेतकऱ्याच्या पत्नीला शाप देत म्हणाली, हे मूर्ख स्त्री, तू माझ्या बाळाला पाठीवर ठेवण्यास कसरत आहे. जा, आजपासून मी समस्त स्त्रियांना शाप देते की आता माणसांची मुलेही माझ्या बाळासारखीच पूर्ण 9 महिन्यानंतर चालायला लागतील आणि जितकेही पशुपक्षी आहेत त्यांची पिल्ले जन्मताच चालायला लागतील. पुढे भगवान शिव देवर्षी नारदांना सांगतात, गायमातेचा दिलेला शाप कलियुगातील स्त्रियांनाही भोगावा लागत आहे. असे पूर्वी नव्हते. पूर्वी मनुष्याची मुले जन्मताच चालू लागायची. सतयुगात शुकदेव ऋषी जन्मताच आपल्या पायावर उभे राहून चालू लागले होते आणि वेदव्यास यांच्याही बाबतीत तसेच घडले होते. ही गोष्ट सतयुगातील आहे, परंतु कलियुगात असे काहीही राहिले नाही. कलियुगात मनुष्याच्या मुलांना चालण्यासाठी किमान 9 ते 10 महिने लागतात. याचे कारण असे सांगितले जाते की गोमातेला क्रोध आल्यामुळे तिने संपूर्ण स्त्री जातीला एक भयंकर शाप दिला होता. त्या दिवसापासून स्त्रियांची मुले जन्मताच चालण्याची जी प्रक्रिया होती ती थांबली. गोमातेच्या त्या शापामुळे कलियुगातील स्त्रियांची मुले 9 ते 10 महिन्यानंतर पायावर उभी राहू शकतात, तर दुसरीकडे गायीची वासरं मात्र जन्मताच चालू लागतात. म्हणूनच कोणत्याही आत्म्याला दुखावू नये, इतरांच्या दुःखात सहभागी व्हावे, गरजूंना मदत करावी आणि पशुपक्ष्यांची सेवा व सहाय्य करावे. एका स्त्रीच्या चुकीमुळे कलियुगातील संपूर्ण स्त्री जातीला गोमातेच्या शापाचे फळ भोगावे लागत आहे. तेव्हा भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणतात, हे देवर्षी नारदा, आता तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. यावर देवर्षी नारद म्हणतात, हे प्रभू, आता मला माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली आहेत. आपण मला अत्यंत महत्त्वपूर्ण ज्ञान दिले आहे. मी आपल्याला विश्वास देतो की हे ज्ञान मी लोककल्याणासाठी नक्कीच उपयोग करील. धन्यवाद.